नमस्कार, आज आपण लसूण मेथी बनवणार आहे, ती पण ढाबा टाईप. त्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही ते रेसिपी कशी आहे ती बघा. आम्ही लागणारं साहित्य घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे, हे शेंगदाणे घेतलेले आहेत, तीळ आहेत पांढरे, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक आणि 1 चमचा हे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही पहिल्यांदा तेल टाकायचं. हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत ते आपण टाकणार आहे आणि अर्धा चमचा हे जिरे आहे ते जिरे टाकणार आहे त्याच्यामध्ये. मेथी आता त्याच्यात सुकवून घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली ती सुकवून ते आता टाकायचे. एक जुळी होती ही मेथीची पेंडी, एक जिरे आणि लसूण त्याच्यात मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि असं थोडंसं अर्धवट भाजून घ्यायची. अर्धवट झाली ना परतून एका प्लेटमध्ये काढून घ्यायची, थोडंसं पाणी सुटायला लागलं की. बेसन पीठ, शेंगदाणे आणि तीळ आपण हलकंसं भाजून घेणार आहे. हे हलकंसं तर आपण भाजून घेतलेले ते मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून. थोडंसं याच्यात पाणी घालणार आहे. पहिल्यांदा हे तेल टाकून घ्यायचंय. पालेभाज्यांना तेल थोडं जास्तच वापरायचं. तेल आता गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये आपण थोडं जिरे घालणार आहोत आणि लसूण मेथी म्हणून लसणाच्या पाकळ्या जास्त घेणार आहे. तांबूस कलर येईपर्यंत थोडं भाजून घ्यायचं. तांबूस कलर आलेला आहे, त्याच्यामध्ये 3 मिरच्या टाकायच्या आहे, लाल मिरच्या 3. हे बारीक चिरलेला कांदा आहे टाकायचा आहे.
आता टोमॅटो टाकायचे, थोडं भाजून झाले ते कांदा तर टोमॅटो टाकायचे. भाजून झाल्यानंतर हे बारीक केलेलं वाटण टाकतोय आपण. थोडंसं तेल घालणार आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहे, कारण मसाला आपला खाली चिटकू नये म्हणून. मिरची पावडर थोडी टाकणार आहे, अर्धा चमचा. थोडी हळद टाकणार आहे. गरम मसाला अर्धा चमचा टाकतोय आपण त्याच्यात. घरगुती मसाला थोडासा ॲड करणार आहे. चवीपुरतं मीठ टाकणार आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला सगळा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. 2 ते 3 मिनटं चांगला हा भाजून घ्यायचा आहे मसाला तेल सुटेपर्यंत. लो गॅसवरती हा मसाला भाजून घेत आहे 2 ते 3 मिनटं. त्याच्यामध्ये हे मेथी ॲड करणार आहे आपण. हे मेथी मिक्स केल्यानंतर त्याच्यात हलकंसं थोडंसं पाणी टाकणार आहे आपण आणि 4-5 मिनटं थोडंसं स्लो गॅसवर तसंच ठेवून द्यायचं आहे. हे बघा लसूण मेथी कशी बनवून झालेली आहे, मस्त मस्त एक नंबर झालेली आहे.
तर मित्रांनो हे बघू शकता आपली लसूण मेथी आहे, ज्वारीची भाकरीसोबत काकडी आहे आणि हे टमाटर. तर आपण हे लसूण मेथी आता ट्राय करणार आहे, बघणार आहे कशी क्वालिटी आहे ते, टेस्ट करून बघू आता कशी लागते काय. मस्त अशी ग्रेव्ही,
Amazing!
खूपच छान, अप्रतिम, मस्त झालेली आहे. सेम ढाबा रेस्टॉरंटला जशी भेटते ना तशीच झालेली आहे हे लसूण मेथी ढाबा स्टाईलमध्ये, खूप छान लागते. नक्की तुम्ही ट्राय करा. मस्त ही रेसिपी आहे आणि छान एकदम ढाबा स्टाईल रेस्टॉरंट स्टाईल आहे ही. तर मस्त एन्जॉय या सगळ्यांनी लसूण मेथी खायला.
तर ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ एवढाच होता. मी हा व्हिडिओ इथे संपवतो आणि बाकीचं जेवण आहे ते देखील मी संपवतो आहे. तर व्हिडिओ एवढाच होता. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.